शेतपाळ आपल्या महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं गाव, जिथे कुत्रे मांजरी नाही तर पाळले जातात साप. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. सोलापूर जिल्ह्यातील शेतपाळ हे गाव. या गावात प्रत्येकच घरात साप पाहायला मिळतात. एवढंच नाही तर त्यांच्यासाठी घरात स्वतंत्र जागा सुद्धा बनवलेली असते. लहान मुलं सापांसोबत खेळतात. अगदी पाळीव प्राणी फिरतात तसेच साप फिरताना या गावात दिसून येतात. आणि याच कारणामुळे अनेक जण या गावात कुतूहलाने भेट सुद्धा देतात. पण याहूनही महत्वाची आणि आश्चर्याची बाब म्हणजे ज्या गावात एवढे साप फिरत असतात त्या गावात आजपर्यंत कोणालाच कधीही साप चावलेला नाही. खरं तर पुरातन काळापासूनच इथे सापांना खूप मान दिला जातो, त्यांची पूजा केली जाते. प्रत्येक घरात सापांसाठी असलेल्या स्वतंत्र जागेला देवस्थान मानलं जातं. भारतात निसर्गाच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीप्रती श्रद्धेची भावना बाळगण्याची परंपरा आहे. हे गाव त्याचंच उदाहरण. आपण आणि इतर प्राणी काही वेगळे नाही आणि प्रेम ही एकच भाषा प्राण्यांना कळते. तुम्हाला अजून महाराष्ट्रातलं असं आगळं वेगळं आणि मजेशीर गाव माहितीये का? असेल तर आम्हाला नक्की कळवा.